तर मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, मी आहे अमृतसर येथे आणि अमृतसर येथील एक ठिकाण आहे प्रसिद्ध जालियनवाला बाग. हेच ते ठिकाण आहे ज्या ठिकाणी एक दुर्दैवी घटना झाली होती, इतिहासामध्ये ज्याची नोंद आहे, दुर्दैवी, अतिशय दुर्दैवी अशी घटना. आज आपण ते ठिकाण पाहणार आहोत. त्या ठिकाणी काय घटना झाली होती याविषयी जाणून घेणार आहोत. चला तर मित्रांनो, हे माझ्या पाठीमागे जे काळ्या रंगाचं आपल्याला तिरपाल दिसत आहे तिथूनच आपल्याला त्या बागेमध्ये प्रवेश आहे. तर मित्रांनो, हे आहे ते गेट. या गेटमधून आपल्याला प्रवेश करायचा आहे आतमध्ये. इथून आपण एंट्री करूया. चला आपण जाणून घेऊ या ठिकाणाविषयीची अधिक माहिती आत गेल्यावर. ही आहे ती जालियनवाला बाग. खूप जुनं ठिकाण आहे, इतिहासामध्ये याची एक नोंद आहे, दुःखद घटना. तर आपण त्या घटनेविषयी जाणून घेऊया काय झालं होतं नेमकं या ठिकाणी. बघा, हे एंट्री केल्यानंतर आपल्याला या डाव्या बाजूला एक स्मारक त्यांनी बनवलेलं आहे. चला बघूया. ही आहे ती गॅलरी. या ठिकाणी आपल्याला एक प्रदर्शनीसारखं आहे, आपण बघूया. बघा मित्रांनो, हे बयान ज्यांनी आपल्या डोळ्यांनी ही घटना पाहिली त्यांनी त्याचं वर्णन केलेलं आहे. त्या घटनेचं वर्णन आपण वाचू शकता. हे काही बयान आहेत त्यावेळेस घटना ज्यांनी स्वतः आपल्या डोळ्यांनी पाहिली. बघा, काही लोकांचे बयान आपण पॉज करून वाचू शकता. त्या ठिकाणी त्याचे पडसाद म्हणून ज्या घटना झाल्या होत्या गुजरानवालामध्ये लोकांनी जे प्रदर्शन केले होते त्याचा देखील इंग्रजांनी अतिशय क्रूरपणे विरोध केला होता. गोळीबार केली होती, बमबारी केली होती. बघा, या घटनेविषयी या प्रदर्शनीमध्ये माहिती देण्यात आलेली आहे, काय झालं होतं नेमकं आपण पाहू शकता. त्यावेळेसचे काही फोटोज देखील आहेत. ही प्रतिमा अतिशय सुंदर प्रतिमा, त्यावेळेसचं दृश्य यामध्ये दर्शवलेलं आपण पाहू शकता, कांस्य प्रतिमा. बघा, ही हकीकत तुम्ही वाचू शकता. या ठिकाणी काय झालं होतं नेमकं यावरून लक्षात येईल. आयर्लंडमध्ये या घटनेची निंदा करण्यात आली, त्याविषयीची ही माहिती या ठिकाणी अंकित आपण वाचू शकता.
Was stopped at gunpoint and sent to Bombay to be detained.
हे बघा, अशी प्रतिकृती बनवलेली आहे, बंदूक रोखलेले सैनिक, फायरिंग करणारे, आणि ही त्यावेळेचं हे जालियनवाला बाग समजा तुम्ही, या ठिकाणी अशी त्यांनी फायरिंग केली होती. बघा मित्रांनो, गॅलरी 3 मधील ही माहिती जनरल डायरविषयी, घटनेविषयी आपण पॉज करूनही वाचू शकता. दुर्दैवाची गोष्ट म्हटलं म्हणजे जनरल डायरनं जे काही कृत्य केलं त्याला त्यानंतर कमिटी स्थापन करण्यात आली होती, हंटर समिती. त्यांनी मात्र असा रिपोर्ट दिला की जे काही डायरने केलं ते योग्य केलं होतं. ही अतिशय दुर्दैवी आहे, अतिशय दुःखद आहे. हाच तो हंटर. तर अशा गॅलरीज बनवलेल्या आहे या ठिकाणी, त्यावेळेची माहिती प्रदर्शित केलेली आहे या गॅलरीमध्ये. प्रदर्शनीच्या रूपामध्ये काही फिल्म्स दाखवल्या जातात, काही बोर्ड्स लावलेले आहेत, त्या बोर्डवर माहिती आपण पाहू शकता, वाचू शकतो. तर या स्मारक हॉलमध्ये बघा अशा प्रकारचं दिसते आपल्याला, काहीतरी लावलेलं चित्र लावलेले आहेत, माहिती आहे थोडक्यात पंजाबविषयी माहिती. बघा खूप सुंदर त्या काळातले फोटोज आपल्याला दिसतील, स्वातंत्र्य सेनानी शहीद झालेल्याबद्दल माहिती, सर्व माहिती आपल्याला या हॉलमध्ये लावलेली दिसून येते. चला आता बघूया आपण आतील भाग, jallianwala bagh आपण पाहूया. तर मित्रांनो असं काहीसं दृश्य आहे jallianwala bagh आपण पाहू शकता. हे मध्ये एक स्मारक दिसतंय, आपण त्या स्मारकाच्या जवळ देखील जाणार आहोत. असं सभोवताल याला भिंत आहे. आता तर घरं बनलेले आहे सर्व बाजूनी, पण त्यावेळेस मात्र हे जंगल होतं. त्या वर्णनात जे आपण वाचलेलं आहे आताच गॅलरीमध्ये, त्यानुसार या ठिकाणी जंगल होतं. त्यावेळेस शहराच्या बाहेर असलेलं हे ठिकाण होतं, एक गार्डन म्हणता येईल, बाग. आणि या ठिकाणी ते लोक जमले होते, हजारो लोक जमले होते. त्यात लहान मुलं होती, स्त्रिया होत्या, माणसं होती. तर अशा या जमा झालेल्या एका ठिकाणी गोळा झालेल्या अतिशय शांततेनं त्यांची सभा चालू होती. आणि बैसाखीचा दिवस होता, अतिशय पवित्र असा हा दिवस, पंजाबमध्ये मनवला जाणारा सण. 13 एप्रिल 1919चा तो दुर्दैवी दिवस होता, सणाचा दिवस होता. त्या दिवशी येथे गोळा झाले होते लोक आणि त्यांच्यावर अंधाधुंद गोळीबार करण्यात आला जनरल डायर यांच्या आदेशाने. तर जनरल डायर तो निष्ठुर अधिकारी, क्रूर अधिकारी, ज्याच्या आदेशाने यांच्यावर गोळीबार करण्यात आला होता, हेच ते ठिकाण होते ज्या ठिकाणी ती दुर्दैवी घटना घडली होती. इतिहासात ज्याची एक दुर्दैवी दुःखद घटना म्हणून नोंद आहे. चला मित्रांनो, आता जाऊया आणखीन आपण पुढे आणि बघूया ते स्मारक कसं आहे आणि काही आणखीन निशाण आहे का त्यावेळेसचे त्या घटनेचे, ते देखील आपण पाहूया. चला जाऊया पुढे. तर मित्रांनो, हीच ती विहीर आहे. याच विहिरीमध्ये बरेच लोक पडले होते. जसा अंधाधुंद गोळीबार सुरू झाला तसे लोक सैरावैरा पळू लागले आणि याच ठिकाणी ती विहीर होती. या ठिकाणी लोक पडत गेले एकावर एक आणि जवळपास 120 लोकांचा दुर्दैवी मृत्यू या विहिरीमध्ये झाला होता. तर चला आणखीन काही आपण बघणार आहोत काही ठिकाणं, म्हणजे ज्या ठिकाणी गोळ्यांचे अजूनही निशाण आहेत ते ठिकाण आता पाहूया. या बाजूला आपण बघू शकता ती जी समोर इमारत दिसत आहे त्या इमारतीवर गोळ्यांचे निशाण काही आहेत त्यावेळेसचे, ते निशाण आता आपण अगदी जवळ जाऊन पाहूया. चला, तर बघा मित्रांनो, त्यावेळची ही इमारत आणि या इमारतीवर फायरिंगचे निशाण आजही अस्तित्वात आहे, जिवंत आहेत. आपण पाहू शकता फायरिंगचे निशाण. बघा, हे जे व्हाईट मार्क केलेलं आहे त्याच्या आतमध्ये गोळ्यांचे हे निशाण आहेत, जी अंधाधुंद फायरिंग त्यावेळेस डायरच्या आदेशाने करण्यात आली होती, त्याचे हे निशाण आजही आपण पाहू शकता. बघा, मी तुम्हाला झूम करून दाखवतो. संपूर्ण भिंतीवर आपल्याला हे निशाण पाहायला मिळतात. तर मित्रांनो बघा, आता आपण ती भिंत बघणार आहोत. या ठिकाणी त्याबद्दलची माहिती अंकित आहे की 28 चिन्ह आहे या भिंतीवर. त्यावेळेस ज्या डायरच्या आदेशाने गोळीबार करण्यात आला होता, तर हीच ती भिंत आहे. बघा, मी तुम्हाला दाखवतो आता, ही ती भिंत आहे. चला, ज्या ठिकाणी गोळीबाराची चिन्ह आहेत ती जागा आपण बघूया. तर बघा मित्रांनो, हीच ती भिंत. याच भिंतीवर 28 निशाण गोळीबाराचे आपल्याला आजही दिसून येतात. पांढऱ्या रेषेने जे राऊंड केलेले आहे आपण पाहू शकता. दुर्दैवी घटनेची आठवण आजही ताजी करणारी ही भिंत. या भिंतीकडे पाहिल्यानंतर निश्चित आपल्याला त्याची कल्पना येईल की कशा प्रकारे अंधाधुंद गोळीबार त्यावेळेस करण्यात आला असेल व कसे दुर्दैवी लोकांचा मृत्यू या ठिकाणी झाला असेल. तर मित्रांनो, एकंदरीत आपण त्या घटनेचा आणि या ठिकाणी आढळलेल्या निशाणाचा जर आपण एक अंदाज घेतला तर या बाजूने फायरिंग करण्यात आली, या बाजूने हे जे दिसते आपल्याला पुढची भिंत, आणि या ठिकाणी ते निष्पाप लोक जमा होते आणि त्याचे निशाण आपण पाहिलेच आत्ताच ते तीन जे हे दिसतात ती भिंत, तीन कमानी असलेली भिंत, यावर 28 निशाण आजही त्या गोळ्यांचे आहेत. तर याचा अर्थ याच बाजूने फायरिंग करण्यात आली होती आणि या ठिकाणी ते लोक जमले होते. मित्रांनो, हे आहे स्मारक, आपण पाहू शकता जे शहीद झाले आपले भारतीय नागरिक त्या ठिकाणी त्यांच्या स्मरणार्थ हे स्मारक आहे. हे बघा मित्रांनो, महात्मा गांधींनी काय म्हटलं होतं या हत्याकांडाविषयी, जनरल मोहन सिंग यांनी काय म्हटलं होतं, असं जे त्यावेळेचे थोर सेनानी होते त्यांनी आपले मतं प्रदर्शित केले होते, त्याविषयी या ठिकाणी माहिती देण्यात आलेली आहे. हे काही स्लोगन्स त्यावेळेस आपले जे थोर स्वतंत्र सैन्यांनी जसं लाला लजपतराय यांनी काय म्हटलं होतं या हत्याकांडानंतर या ठिकाणी कोरण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, कसा वाटला आपल्याला आजचा व्हिडिओ? आपल्या प्रतिक्रिया नेहमीप्रमाणे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि पहिल्यांदाच चॅनलवर आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद,
जय हिंद, भारत माता की
जय.